नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दाणेदार मऊसूत कापसासारखा रव्याचा shira तयार करणार आहोत. नाश्त्यासाठी पण आणि प्रसादासाठी पण हा shira आपला छान लागतो. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक दोन वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा जाडसर मीडियम साईजचा रवा आहे, छान असा भाजून घ्यायचा आहे खमंग. एक पाच ते दहा मिनिटं लागतात रवा भाजायला. आणि त्यानंतर आपण एक त्यात केळ घालणार आहोत. केळामुळे तो अगदी खूपच छान आणि प्रसादासारखा shira लागतो. केळ आपण मॅश करून घालणार आहे. रवा भाजलेला आहे. तर इथे आपण दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटं वाफ घेऊन वाफ येऊ द्यायची. दहा मिनिटानंतर आपण काढून केळ मॅश करून घालायचं आहे आणि साखर एक वाटी आपल्या आवडीनुसार घालायची आहे. वेलायची घातलेली आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता तुम्ही. केशर घातले मी.
पाणी टाकलं की चव जाईल.
वाफ घेऊ दिली दहा मिनिटं. तयार आहे आपला प्रसादाचा shira. Recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.